श्री गजानन महाराज यांचा पुण्यतिथी हा ऋषीपंचमी उत्सव म्हणून महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्ताने श्री संत गजानन महाराज संस्थान धामककडून पुण्यतिथी उत्सव येथे श्री संत गजानन महाराजांचा एकशे बारावा पुण्यतिथी उत्सव परंपरेनुसार धामक नगरीमध्ये साजरा करण्यात आला. दररोज नित्य नियमाप्रमाणे सकाळी सहा वाजता श्रींचा अभिषेक दिलीप बाजळ सपत्नीक करण्यात आला. त्यानंतर श्रींची महाआरती करण्यात आली. श्रींच्या पालखीची नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यामध्ये अनेक माऊली भक्त हजर होते. सर्व गावकरी मंडळींनी श्रींची पालखी मार्गाने रांगोळ्या काढून स्वच्छता करून श्रींच्या पालखीचे पूजन व हारार्पण करून स्वागत केले. धामक नगरीमध्ये आनंदाचे वातावरण होते. गणगण गणात बोते ज्ञानोबा तुकाराम च्या गजरात भजन अभंग मंदिर परिसरात काला करण्यात आला. नंतर महाप्रसाद ठेवण्यात आला होता. पोळ्यानिमित्त तान्हा पोळ्या स्पर्धा झालेली होती. त्यानिमित्ताने मंदिर परिसरामध्ये बक्षीस वितरण ठेवण्यात आले होते. प्रथम बक्षीस दर्शन शेंडे याला संजय पेटकर यांच्या हस्ते सन्मानपत्र व पारितोषिक देण्यात आले. दुसरे बक्षीस कार्तिक बुरे याला सुमित मेहरे यांच्या हस्ते सन्मानपत्र व पारितोषिक देण्यात आले. तिसरे बक्षीस ओम गुदळे याला मंगेश ढोले यांच्या हस्ते देण्यात आले. चौथे बक्षीस यश ठाकरे याला गणेश राऊत यांच्या हस्ते सन्मानपत्र पारितोषिक देण्यात आले. प्रोत्साहनपर पाचवे बक्षीस प्रियांश जगताप याला रमेश शर्मा यांच्या हस्ते सन्मानपत्र व पारितोषिक देण्यात आले. यावेळी अध्यक्ष नरेंद्र बावणे, विक्की इंगोले, शुभम वैष्णव, आदित्य गौडी, संत गजानन महाराज संस्थान विश्वस्त कमिटी, श्री संत श्री संत ज्ञानेश्वर महाराज पुरुष हरिपाठ भजन मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज महिला भजन मंडळी उपस्थित होते व गावकरी मंडळी उपस्थित होते. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.